पेण तालुक्यातील अरुण पाटणी या संघाला त्या ठिकाणी पराभूत केलं होतं. असा हा या ठिकाणी भैरवनाथ यशवंतखार संघ आहे. आपल्या यशवंत खार लांबलचक नावाप्रमाणेच देखील प्रोग्रेस आहे. अब्बास बोला, तिकडे काय झालंय? एक पंच हवाय का सर? द्या ना एक पंच द्या ना प्लीज. आले का? या मैदान नाही घ्या. चला, सामना मैदान क्रमांक 2चा देखील त्या ठिकाणी सुरू करायचा आहे. गतवर्षीचा अंतिम विजेता संघ म्हणून खऱ्या अर्थानं श्री विठ्ठल कोपरपाडा हा संघ आपल्याला परिचित आहे. मात्र याही वर्षी तशाच प्रकारची भरारी हा संघ घेणार का, ज्याला गगन भरारी असं म्हटलं जातं. पुढे जात असताना त्याचे पंख छाटण्याचा प्रयत्न अर्थातच या ठिकाणी श्री भैरवनाथ यशवंत खार हा संघ करणार, कारण यशवंत खार संघ देखील तितक्या चाणाक्षपणे या ठिकाणी या मैदानावर उतरलाय. पहिलाच परफॉर्मन्स जबरदस्त या ठिकाणी यशवंत खार संघाच्या माध्यमातून या ठिकाणी दिला गेला. आता मात्र ज्याचा खेळ, ज्याची वेळ त्याचाच खेळ. पुढील संघ लक्षात घ्या. मैदान क्रमांक 1 वर यापुढे होणारा सामना असेल. मैदान क्रमांक 1 साठी गजानन स्पोर्ट्स शहापूर वर्सेस श्री गणेश दिवलांग या दोनही संघांना तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक 1 साठी गजानन स्पोर्ट्स शहापूर वर्सेस श्री गणेश दिवलांग आपण तयार राहा. सामना असेल. लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 वर यापुढे होणारा सामना असेल पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान खाराबोली आणि मैदान क्रमांक 2 साठी गजानन स्पोर्ट्स शहापूर वर्सेस श्री गणेश दिवलांग हा मैदान क्रमांक 2 वर होईल. मैदान क्रमांक 1 वर पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान खाराबोली आणि मैदान क्रमांक 2 वर गजानन स्पोर्ट्स शहापूर वर्सेस श्री गणेश दिवलांग हा मैदान क्रमांक 2 वर सामना होणार आहे. याची देखील चारही संघांना नोंद घ्यायची आहे. हा, आता मात्र कोणत्याही संघाला वेळ मिळणार नाहीये, वेळ कोणत्याही संघाला दिला जाणार नाहीये. हे संघ बाहेर पडतील, तुम्ही मात्र आतमध्ये यायचं, हे मात्र आपण लक्षात घ्या. हा, तिसऱ्या बॉलला आपल्याला मैदानावर उपस्थित राहण्याचं आहे, याची देखील आपण नोंद घ्यायची आहे.
सकाळच्या सत्रामध्ये सुरुवात झाली. दुपार सत्रानंतर या ठिकाणी दुसऱ्या फेरीमध्ये आपण हे संघ खेळत असताना पाहतोय आणि अगदीच आपल्याला 8 वाजेपर्यंत ही कबड्डी स्पर्धा मात्र पूर्ण करायची आहे. सुंदर, क्या बात. दोन खेळाडू
एवढा भेटते त्याला.
पहिल्या फेरीमध्ये मित्रांनो खरं तर आपल्याला काहीसा वेळ या ठिकाणी झालाय, भरून काढायचा आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून आपल्या प्रत्येकाचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे, अर्थात आपल्या मंडळाला अपेक्षित आहे. कारण आपल्यासाठी नेहमीच ही कबड्डीची मेजवानी कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं आपल्याला मिळत असते आणि ह्या मेजवानीचा पुरेपूर आनंद मात्र आपण घेत असतो. एक पवित्र दिवस आहे आणि ह्या पवित्र दिनाच्या निमित्तानं आपण मैदान क्रमांक कोणता संघ विजय होणार? हा वडा विजय होता. मैदान क्रमांक 2 साठी त्या ठिकाणी सुयोग ठाकूर अर्थात वाड्या आपल्यासाठी बक्षीस आलंय. बरं, बक्षीस असं आहे, खूप आनंद देणार आहे. प्रत्येक चढाईमध्ये म्हणजे जेवढ्या चढाई करणार तेवढ्या चढाईमध्ये जेवढे गुण मिळवणार गुणिले 100. मग बोनस गुणमध्ये आपण एखादा गुण मिळवला, चढाई वाढवू नका पण प्रत्येक गुणासाठी 100 रुपये. सामना आपल्याला 3-8 वर त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. एक वर अर्थात वर्सेस श्री भैरवनाथ यशवंतखार या दोन संघांमध्ये आपण पाहतोय. अर्थात श्री विठ्ठल कोपरपाडा संघाचे प्रशिक्षक आणि माजी खेळाडू सचिन पाटील त्या ठिकाणी कार्यरत आहेत. गतवर्षीचा अंतिम विजेता संघ म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी श्री विठ्ठल कोपरपाडा आपला तोच दरारा मात्र इथे ठेवणार का? द्वितीय क्रमांकासाठी खऱ्या अर्थानं पानपादेवी रायवाडी हा संघ पात्र ठरला होता. तृतीय क्रमांकासाठी मैदान क्रमांक 2 वरील श्री गणेश वढाव हा संघ त्या ठिकाणी पात्र ठरला होता आणि चतुर्थ क्रमांकासाठी मरीदेवी धेरंड हा संघ त्या ठिकाणी पात्र ठरला होता.
हे आपण गतवर्षी पाहिलं होतं, मात्र ह्या वर्षाचा रिझल्ट. मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान खारांबोली. हा मैदान क्रमांक 1 वर होईल. लक्षात घ्या, त्या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे. आपल्या लक्षात आलं ना कुलदीप? भाड्याचे पॉईंट फक्त काउंट करायचे पवन. तर सुयोग पाटील मुरुड यांच्याकडून प्रत्येक गुणासाठी 100 रुपये आले चढाई पॉईंटसाठी. हा बोनस असेल तरीही किंवा टच पॉईंटसाठी.
चालू डायरेक्ट.
एक सुंदर अशी या वातावरणामध्ये आपण पाहतोय, एका छताखाली आमच्या खेळाडूंना सावली मिळावी त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी केलेले प्रयत्न. पुढील चारही संघ आपण तयार करायचा आहे, कारण दुसऱ्या फेरीला या ठिकाणी प्रारंभ झाला आहे. पराभूत संघांमधून देखील या ठिकाणी उत्कृष्ट दातृत्वाच्या माध्यमातून सन्मान चिन्ह आहे आणि अशा खेळाडूंचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे.
लगेच केलंय म्हणजे
वनदेव क्रीडा मंडळाला आपण धन्यवाद देऊया. अगदी न चुकता दरवर्षी ही स्पर्धा मात्र गुणफलक काय सर?
कॉल काय करतेस?
7-7 7-7 संघांना या ठिकाणी गुणफलक आपल्या समोर आहे. तरी देखील आमचे सामनाधिकारी तितकेच अलर्ट आहेत. आमचे सामनाधिकारी तितकेच चांगल्या पद्धतीने निरीक्षण करून काळजी घेत आहेत की आपल्यापर्यंत हे गुणफलक पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. डिजिटल वॉकच्या माध्यमातून, स्कोरबोर्डच्या माध्यमातून रसिक प्रेक्षकांना देखील सहज सामना कळतो की कोणता सामना कशा पद्धतीने चाललाय. मैदान क्रमांक 2 वर जर आपण पाहिलं, सामना थोडासा एकतर्फी झालेला दिसतोय. 4-18, ढवरच्या बाजूने 18 गुण आहेत आणि वढावच्या बाजूने मात्र 4 गुण आहेत. असा हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. इकडे मात्र समसमान गुण आहे, चुरस मात्र इकडे वाढते. पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान खारांबोली आणि 2 साठी गजानन स्पोर्ट्स शहापूर वर्सेस श्री गणेश दिवला. या चारही संघांना तयार राहायचं आहे.
दांडीची दांडी उडवा.
सात गड्यांचा हा खेळ सात गड्यांमध्ये खेळला जातो. मग 7 6 5 4 3 2 1 शून्यावर येऊन ठेपतो, शून्यावर येऊन पोहोचतो. मग पुन्हा नव्याने, मग पुन्हा 7 मध्ये खेळला जाणारा खेळ. अशा पद्धतीनं संजीवनी पद्धतीचा खेळ आहे.
ते पुढं आपल्या हातात नाही बाबा.
तारक आहे तितकाच मारक देखील आहे. मग या खेळामध्ये तितकाच काळजीपूर्वक आपण खेळणं गरजेचं आहे. मग कधी कोणता खेळाडू आपल्याला बाद करेल. भोंगा वाजला मध्ये आपल्यासाठी थर्ड रेडचा हा कॉल आहे.
ओके आहे ना?
तिसऱ्या चढाईसाठी हा कॉल मात्र आपल्याला दिला जातो.
मायकेप्रमाणे बरोबर.
मग तिसऱ्या चढाईमध्ये आपला संघ कर्णधार अथवा प्रशिक्षक अशाच खेळाडूला त्या ठिकाणी पाठवत असतो ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं लढण्याची हिंमत, चार हात करण्याची ताकद आहे. आता मात्र भैरवनाथ यशवंत खार या संघाला मात्र दिला जातोय.
हाय हाय, आता आउट देते. पंच.
त्यांनी चांगली टक्कर, चांगली पकड मात्र त्या ठिकाणी आपण होत असताना पाहिली. जवळपास 42 वर्षांची कबड्डीची परंपरा पाले संघानं, पाले ग्रामस्थानं आज देखील टिकवून ठेवले.
जरा इकडं असं. भाई, क्लिअर कर, मलाच क्लिअर कर आता.
मित्रांनो, सोपं काम नाहीये, कारण आधुनिक काळाचा विचार करता या ठिकाणी त्याच विचाराने पुढे चालणं हे संपूर्ण कबड्डी स्पर्धेसाठी अर्थात यांच्याकडून 200 रुपयांचं बक्षीस आलंय, परंतु अट आहे आपण प्रतिस्पर्धी संघाकडून एक गुण मिळवावा. ही नाममात्र अट या ठिकाणी समोर ठेवली आहे समीर फालके यांच्याकडून आणि एका गुणासाठी 200 रुपयांचं बक्षीस आहे रोहन पाटील आपल्यासाठी. प्लीज मागून बोलत जाऊ नये. अंतिम निरीक्षणाअंतर्गत परीक्षणांती या ठिकाणी निर्णय मात्र आपल्याला दिला जाईल. तशा पद्धतीनं गेली अनेक वर्ष कबड्डी क्षेत्रामध्ये कार्य करणारी आमची सर्व सामनाधिकारी मंडळी आहे, पंच मंडळी आहे. कधीही चुकीचा निर्णय हा आता त्या ठिकाणी मिळणार नाहीये, कारण आता मात्र एक चांगल्या पद्धतीनं डिस्कस ज्यावेळेला निर्णय असतो ना त्यावेळी डिस्कस करून या ठिकाणी निर्णय दिले जातात. त्यामुळे आपण निर्धास्त राहा, बिनधास्त राहा. आणि श्री विठ्ठल कोपरपाडा या संघाकडे आहे. खेळासाठी खेळ पण, कबड्डीसाठी काय पण, अशा पद्धतीची भूमिका मांडणारा आमचा हा खेळाडू वर्ग. आता मात्र या ठिकाणी एक गोल नक्कीच यशवंत खार संघाकडून तेजस
कोण?
चढाईसाठी
यशवंत
सुंदर अशी या ठिकाणी आपण उंची या कबड्डी क्षेत्रामध्ये आपल्या शरीरयष्टीला देखील तितकंच महत्व आहे. आपली हाईट, आपलं वजन, आपली शरीरयष्टी कशा पद्धतीने
भैरवनाथ काय ही टीमचं नाव काय आहे?
शेवटची 4 मिनिटे सामना संपण्यासाठी आपण मैदान
तुमचीच आहे ना?
अटीतटीची या ठिकाणी आहे.
यशवंत खार कुठं आलं? रोहन म्हणून ना?
अंतिम क्षणामध्ये मात्र रणदेवता, रणदेवता कोणाला साथ
भैरवनाथ यशवंत.
तुमच्याच इकडचे आहे ना?
कोणाच्या बाजूने रणदेवता, रणदेवता मात्र उभी राहणार?
आपल्याला इकडून जवळ.
कोणाच्या बाजूनं या ठिकाणी
थर्ड आहे.
निर्णय मात्र लागणार? कारण आव्हान असेल ते खऱ्या अर्थानं श्री विठ्ठल कोपरपाडा या संघाला.
नाही नाही.
कारण आपल्याला मात्र टिकवायचं आहे गतवर्षीचा आपला जो परफॉर्म होता, जी गतवर्षीची आपली खेळी होती, ही मात्र आपल्याला. भोंगा वाजला, भोंगा वाजला म्हणजे इथे 17 अर्थात 17 नंबरची जर्सी परिधान केलेला अर्थात भैरवनाथ संघाचा खेळाडू या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होतोय.
आहे ना शेवटी.
आपल्या संघावर आपल्या संघाचा तेवढाच विश्वास या खेळाडूवर मात्र ठेवला गेला आणि तिसऱ्या चढाईमध्ये त्याला पाचारित केलं गेलं आणि आता मात्र इकडे बोनस. पुन्हा एकदा या ठिकाणी 4 वर्सेस 1.
सर, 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 थोडा थोडा साईड लावा सर.
इथे मात्र चुरस मात्र वाढते आहे. खेळणारा खेळतोय, पाहणारा पाहतोय आणि खऱ्या अर्थानं इथे चढाई बहादराचा कस पणाला लागणार आहे.
कसला आहे बघ वरती.
कारण 3-4 मध्ये 5 मध्ये गुण मिळवणं तसं फार कठीण असते, कारण कव्हर आतमध्ये असते. आणि अशा वेळेला मात्र या ठिकाणी अर्थात भैरवनाथ यशवंत खार संघाला एक गुण.
झाली. लोक म्हणजे
सुंदर खेळ.
उभा कसला राहते, झाट ना लावून जातो.
पाहिजे कोपरपाडा संघ.
परत इक्वल झाली, बोनस आणि कॅच झाली, बोनस भेटला आणि कॅच. तोच लावल बघा, तोच लावल बघा.
या ठिकाणी यशवंत संघाचा 25 नंबरचा खेळाडू नाव आहे. अनिरुद्ध. अर्थात अनिरुद्ध आपल्या खेळावर जयदीप भगत यांच्याकडून आपल्याला 500 रुपयांची या ठिकाणी बक्षीस दिलेलं आहे. आता जी पकड पाहिली अगोदरची, ती खरोखर अप्रतिम होती. ती मात्र आमच्या जयदीप भगत यांना भावली आणि त्यांचा बजरंग स्पोर्ट्स शहापूर वर्सेस श्री गणेश टिवलांग, मैदान क्रमांक 2चा ताबा घ्यायचा आहे. त्या ठिकाणी सामना संपलेला, आपल्याला लगेचच इन व्हायचं आहे, आपल्याला लगेच आतमध्ये यायचं आहे. आता टायमिंग 5 वर्सेस 1. खऱ्या अर्थानं या कबड्डीतील मर्दुमकीचा खेळ, मर्दानी खेळ मैदानावर आपल्या समोर. इथे मात्र पुन्हा एकदा प्रयत्नांती परमेश्वर. पुन्हा एकदा एक गुण. थांबा.
हाय, इक्वल म्हणजे शेवटची किंवा एक अजून होईल शेवटची.
ही मात्र मैदान क्रमांक 1 वर अटीतटीची लढत पाहायचं आहे तेजस चढाईसाठी. 32-10चा गुणफलक त्या ठिकाणी आपण पाहिला. आता मात्र पुन्हा एकदा मैदान क्रमांक 1 वर कोण जाणार पुढे आणि कोण राहणार मागे? आता कोणाला घरी परतावं लागणार? इथे मात्र क्या बात! सुंदर खेळ. काही क्षणांचा खेळ शिल्लक आहे. पाहायचं आहे. पुन्हा एकदा 5 वर्सेस 1. इथे रसिकांना खऱ्या अर्थानं टाचा उंचावून पाहावा लागणारा खेळ आपण यशवंत खार वर्सेस श्री विठ्ठल कोपरपाडा या दोन संघांच्या माध्यमातून आपण पाहतोय. पाहायचा आहे 5 वर्सेस 1. इथे मात्र कशा पद्धतीने एक गुणाची अजून एकदा या ठिकाणी भर पडली आणि सामना मात्र या ठिकाणी थांबलाय, सामना मात्र संपलाय. आणि या सामन्यामध्ये जवळपास विजयाची सलामी यशवंत खार या संघानं मात्र या ठिकाणी दिली आहे. चालू सामना आपण पाहिला श्री गणेश वडार वर्सेस ढवर या संघामध्ये ढवर.